डिव्हायडरमधील वृक्षांच्या संगोपनाची जबाबदारी सामाजिक संस्था आणि पर्यावरण प्रेमींना देण्याची मागणी अतुल्य सेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास यन्नम यांनी केली आहे.
सोलापूर महानगरपालिका 2 कोटी रुपये खर्च करून सोलापूर शहरातील रस्त्यावरील दुभाजकांमध्ये वृक्षारोपण करत असून चुकीच्या पद्धतीनं आणि देखभाली अभावी 2 कोटी रुपये मातीत जात असल्याबद्दल पर्यावरण प्रेमींकडून नाराजी व्यक्त होत असून पालिका प्रशासनानं रस्ते दुभाजकांमधील वृक्षांच्या संगोपनाची जबाबदारी सामाजिक संस्थांना अथवा पर्यावरण प्रेमींना द्यावी, त्यानंतरच वृक्षारोपण करावं अशी मागणी अतुल्य सेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास यन्नम उर्फ कामटे यांनी केलं.
मी 1 जानेवारी 2025 रोजी उद्यान अधिकारी त्यांच्या दप्तरी जाऊन एक पत्र दिलेलं होतं आहे की सोलापुरातील प्रत्येक दुभाजकमध्ये महानगरपालिकेकडनं झाडे लावण्यात येत आहे. तो माझ्याकडे थोडा अर्धवट बातमी होते. काल इन चॅनलचं एक बातमी पाहून मला आश्चर्य वाटलं आहे आणि थोडं त्रासदायक बी वाटलं आहे. प्रशासनाने मनमानी कारभारामुळे जो उद्यानावर खर्च होत आहे सोलापूर शहरातील पूर्ण दुभाजकावर, त्याची वेस्टेज खर्च करण्यापेक्षा महानगरपालिकांनी सोलापूर महानगरपालिका सर्व सोलापूर शहरातील निसर्गप्रेमी, उद्योजक व काही सामाजिक संस्था यांना आवाहन करून की त्यांच्याकडून तो दुभाजकाची झाडे लावण्याची संगोपनाची जबाबदारी त्यांना देऊन एक आव्हान करून सर्वांना बोलवून ते दिले. तो 2 कोटी रक्कम टाळला असता. याऐवजी महानगरपालिकेने सामाजिक संस्थेनं जर विनंती वगैरे करून केलं, आव्हान करून केलं असलं तर तोच पैसा इतरत्र शहराच्या पाण्या प्रश्न, स्वच्छतेकडे प्रश्न या समस्या सुटला असता. असं मी महानगरपालिका आयुक्तांना विनंती करतो की त्यांनी उद्यान अधिकारी व सोलापुरातील तमाम निसर्गप्रेमी व सामाजिक संस्था व काही उद्योजक यांची एक बैठक बोलवून सोलापुरातील निसर्गरम्य वातावरणासाठी त्यांचा सल्ला मार्गदर्शनाने हे कार्य अतुल्य सेवा प्रतिष्ठानने माजी मनपा आयुक्त डाकणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापुरातील सर्व उद्योजक, निसर्गप्रेमी यांचा एक बैठक झालेलं होतं आहे.
काय केलंय का उद्योग?
त्यावेळेस आम्ही अतुल्य सेवा प्रतिष्ठान व निर्मल डेव्हलपर यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही अक्कलकोट रोड पाणी टाकीपासून ते अशोक चौक पोलीस चौकीपर्यंत दुभाजक दत्तक घेऊन व त्या ठिकाणी आमचे सामाजिक संस्थेची त्या ठिकाणी जाहिराती लावून तो दुभाजक झाडे लावून संगोपनाची जबाबदारी आम्ही घेतलेला आहे. महानगरपालिकेतून तसे रीतसर आमच्याकडे पत्र बी आहे. तसेच मनपा आयुक्त, सध्याचे आयुक्त मॅडमांना विनंती आहे की त्यांनी असं कार्य राबवावे.